मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. या क्षणाची आणि दिवसभरातील आजची सर्वात मोठी बातमी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी अतिशय महत्त्वाची आणि सकारात्मक बातमी आहे. येणाऱ्या निवडणुकीच्या पूर्वीच ही बातमी अतिशय दिलासादायक आणि प्रत्येक शिवसैनिकाला येणारा विजय आपलाच आहे याची प्रचिती देणारा हा दणदणीत झालेला विजय. ज्या मुंबईमध्ये महाराष्ट्राच्या न्याय हक्कासाठी शिवसेनेची स्थापना झाली त्याच मुंबईमधून पहिला विजय आणि दणदणीत विजय झालेला आहे. बातमी कुठली जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे नातू उद्धव ठाकरे यांचे सुपुत्र आणि युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी हा दणदणीत विजय मिळवला आहे, तोही मुंबईमधूनच. विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरतीच महत्त्वाची एक निवडणूक पार पडली आणि या निवडणुकीमध्ये 10 पैकी 10 जागांवरती दणदणीत विजय ठाकरेंच्या युवा सेनेने उघडलेला आहे. बातमी मित्रांनो अतिशय महत्त्वाची. लोकसभेचा झालेला दारुण पराभव आणि महाविकास आघाडीची ही घोडदौड वाटचाल याचं असं उत्तम उदाहरण आहे की येणाऱ्या निवडणुकीचा निकाल हा काय असू शकतो. महत्त्वाची बातमी, मुंबई विद्यापीठाची जी निवडणूक होती ती निवडणूक पुढे ढकलत पुढे ढकलत असं करता असताना सरकारलाही चपराक देण्याचं काम कोर्टाने केलं होतं आणि कोर्टातून ताबडतोब निवडणूक घेण्याचे जे आदेश झाले होते, मुंबई विद्यापीठाची निवडणूक झाली आणि या मुंबई विद्यापीठाच्या निवडणुकीमध्ये आदित्य ठाकरे यांच्या युवा सेनेने खातेच नव्हे तर दणदणीत विजय मिळवलेला आहे. या ठिकाणी विविध घटकातून 10 उमेदवार युवा सेनेचे या ठिकाणी निवडणुकीला उभे होते आणि या 10 पैकी जवळपास 10च उमेदवारांचा विजय हा दणदणीतरित्या पार पडलेला आहे. युवासेना युवकांमध्ये असलेली आदित्य ठाकरेंची क्रेज आणि मुंबई विद्यापीठासाठी केलेलं काम यापैकी खुल्या गटातील युवासेनेचे 5ही उमेदवार विजय झालेले आहेत. तर मित्रांनो, मुंबई सिनेट मतमोजणी युवासेनेचे 5 उमेदवार आताच्या क्षणाला विजय झालेले आहेत. मयूर पांचाळ, स्नेहा गवळी, शीतल देवरुखकर विजय झालेले आहेत. युवासेनेचे धनराज कोवाडे, शशिकांत झोरेही विजय झालेले आहेत. याचबरोबर ती OBC प्रवर्ग, SC प्रवर्ग यामधूनही आदित्य ठाकरे यांच्या शिलेदाराने मात्र दणदणीत विजय मिळवून महाविकास आघाडीचा हा विजय खेचून आणलेला आहे. मुंबईमधून झालेला हा विजय सेनेसाठी महत्त्वाचा आहे आणि येणाऱ्या निवडणुकीचे निकाल काय असू शकतात हे दाखवणार आहे.